भागवत कथा मनासह इंद्रियावरील विजयाचं शास्त्र आहे, असं प्रतिपादन ज्येष्ठ निरूपणकार विवेक घळसासी यांनी केलं.
जुळे सोलापुरातील द्वारकाधीश मंदिरात जवळगेकर परिवारातर्फे आयोजित श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञात निरूपणकार विवेक घळसासी बोलत होते. पंचांगकर्ते मोहन दाते आणि निरूपणकार विवेक घळसासी यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी संयोजक दिलीप जवळगेकर, त्यांच्या पत्नी दीपाली जवळगेकर, त्यांचे चिरंजीव संदीप आणि छत्रपती संभाजीनगर इथं न्यायाधीश असलेल्या त्यांच्या कन्या सोनाली जवळगेकर यांच्यासह द्वारकाधीश मंदिराचे विश्वस्त जयेशभाई पटेल, व्यवस्थापक दत्तात्रय पाठक यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. 7 दिवस चालणाऱ्या या कथेचं निरूपण विवेक घळसासी करत आहेत. पहिल्या दिवशीचं पुष्प गुंफताना विवेक घळसासी यांनी भागवत कथेचं महात्म्य सांगितलं. आपल्या नेहमीच्या खुमासदार शैलीत त्यांनी श्रोत्यांना भागवत आणि भारतीय परंपरेबाबत माहिती दिली. कथेच्या पहिल्याच दिवशी आलेला पाऊस शुभचिन्ह असल्याचं त्यांनी सांगितलं.
एक तर मनुष्यत्व दुर्लभ आहे, त्यात ही ज्ञानाची जाणीव होणं दुर्लभ आहे आणि असं ज्ञान मिळवून देणारे महापुरुष भेटणं दुर्लभ आहे. मनुष्यत्वम मुमुक्षत्वम महापुरुष संश्रया, हे सगळं दुर्लभ आहे, दुर्मिळ आहे. त्यातही पुन्हा मनुष्य जन्म भारतामध्ये होणं हे आणखीन दुर्लभ आहे. त्यातही आर्य वंशात सनातन धर्मात जन्म होणं हे आणखीन दुर्लभ आहे. हे सगळं आपल्याला मिळालंय, पण माझं हे सगळं कशासाठी आहे हे मला अजून समजलेलं नाहीये.
दरम्यान सकाळी वेदमूर्ती श्रीरंग कुलकर्णी यांनी ग्रंथपूजन आणि संहितेचं वाचन केलं. यावेळी दिलीप जवळगेकर यांच्या हस्ते गणपतीपूजन, संकल्पपूजन करण्यात आलं. दुपारी 4 वाजता 108 सुवासिनींनी डोक्यावर कलश घेऊन जय जय रामकृष्ण हरी, विठोबा रखुमाई तसंच विठ्ठल विठ्ठल अशा भजनाच्या तालात मिरवणूक काढली. यावेळी पाऊसधारा कोसळल्यानं पावसातही त्यांनी भजनाचा आनंद घेतला. सायंकाळी 6:30 वाजता कथेला सुरुवात झाली. यावेळी निरूपणकार विवेक घळसासी यांच्या हस्ते ग्रंथपूजन झालं. तर संयोजक दिलीप जवळगेकर, त्यांच्या पत्नी दीपाली जवळगेकर, त्यांचे चिरंजीव संदीप आणि कन्या सोनाली जवळगेकर यांनी व्यासपीठ पूजन केलं. यावेळी पंचांगकर्ते मोहन दाते यांचा ब्राह्मणभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. कथेच्या शेवटी भागवताची आरती होऊन प्रसाद वाटप करण्यात आला. पाऊस असला तरी श्रोत्यांनी मोठी गर्दी केली होती.